नमस्कार. तुम्ही पाहिले असेल की बऱ्याचदा वाईट नजरेमुळे लोकांना विविध प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. त्याचे दुष्परिणाम केवळ व्यक्तीवरच नाही तर जीवनाशी संबंधित सर्व गोष्टीवर होतात. नजर लागल्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळेही निर्माण होतात. तुमच्या आनंदी आणि समृद्धी आयुष्यात अचानक समस्या येऊ लागतात, हे तुम्ही पाहिले असेलच. अशा परिस्थितीत तुमच्या व्यवसायाचे नुकसान होऊ लागते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की ही वाईट नजर किंवा वाईट नजर म्हणजे काय? खरं तर अनेक प्रकारची ऊर्जा काम करते, जसे की सकारात्मकता आणि नकारात्मकता इत्यादी. कारण आपल्या स्वतःच्या शरीरात आणि घरात सामान्यतः सकारात्मक ऊर्जा असते. ते टाळण्यासाठी उपाय एकदा करून पाहावे. त्यामुळे वाईट नजर दूर होते आणि त्रासही संपतात. ज्याचे पालन केल्यामुळे तुमच्या जीवनामधील नकारात्मकता आणि नजर निघूनही जाते. खरं तर बऱ्याचदा वेळा आपण नकारात्मक विचारांनाही प्रभावित होतो. अशाच परिस्थितीत त्याला वाईट नजर म्हणतात, ज्यामुळे अनेक वेळा आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तथापि ही खूप जलद असते आणि अचानक कोणत्याही कारणाशिवाय सर्व काही थांबतो. तथापि कधीकधी ती व्यक्ती गंभीर आजारी देखील पडते, पण त्याच्या आजाराबद्दल कोणालाही माहीत नाही की त्यामुळे घरांना नेहमी वाईट नजरेपासून सुरक्षित ठेवण्याचा सल्ला दिला जातो. तथापि कधीकधी तुमचे घर, कुटुंब आणि प्रेम देखील एखाद्याच्या वाईट नजरेमुळे प्रभावित होऊ शकते. अशाच परिस्थितीत या प्रकारची वाईट नजर एक मोठा दोष ही मानली जाते. अनेक वेळा लहान मुलांना कोणाची तरी वाईट नजरेचा त्रास होतो, त्यामुळे ते खाणेपिणे बंद करतात. अशाच परिस्थितीत वाईट नजरेपासून दूर राहण्याचा सल्ला नेहमीच दिला जातो. अनेकदा घरात वाईट नजर असते तेव्हा घरामध्ये नकारात्मकता वाढते. अशाच परिस्थितीत त्या व्यक्तीला अनेकदा घरी राहावेसे वाटत नाही, त्यामुळे लोक खाणेपिणे सोडून देतात. अशाच परिस्थितीत हे टाळण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी आणि फुले ठेवा आणि वाईट नजरेने ग्रस्त असलेल्या व्यक्तीला डोक्यापासून पायापर्यंत 11 वेळा फिरवा. त्यानंतर हे पाणी घराबाहेर फेकून द्या.
जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मकताची लहरी आलेल्या आहेत तर घरातील सदस्यांना बऱ्याचदा खूप समस्यांना तोंड द्यावे लागते. अशाच परिस्थितीत हे टाळण्यासाठी पाण्यात हळद मिसळा आणि घरभर फवारणी करा. जर हळदीचे पाणी शिल्लक राहिले तर घराच्या मुख्य दारावर ओता. असे म्हटले जाते की त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. मीठ हे सुद्धा शुद्धीकरण करणारे मानले जाते. वाटीत किंवा भांड्यात मीठ घेऊन ते पीडित व्यक्तीच्या शरीरावर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवावे. असं मानले जाते की 5 लवंगा डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा सरळ आणि 7 वेळा उतरून जाळून टाकल्यास वाईट नजर दूर होते असे म्हणतात. पाण्याचे भांडे घेऊन ते व्यक्तीच्या डोक्यावरून फिरवल्यास वाईट नजरही दूर होते. काही लोक पाण्याचे तंत्र प्रभावी करण्यासाठी त्यात मीठ किंवा पवित्र पाणी देखील घालतात. नियमितपणे इष्टदेवतेची उपासना केल्यास नकारात्मक ऊर्जेचा परिणाम होत नाही असेही मानले जाते. मन सकारात्मकता ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा आपल्यावर परिणाम करू शकत नाही असेही सांगितले जाते. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास आणि तेल लावलेल्या भाकरी खाल्ल्यास नजर उतरते असेही काही जण म्हणतात. काही लोक संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी फूल आणि पाण्याने नजर उतरवतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा व्यवसाय अचानक थांबत आहे असे असूनही तर त्याच्या कामात काही सुधारणा होत नसेल तर तुम्ही तुमच्या दुकानाबाहेर लिंबू आणि मिरची लावावी. ते बाहेर लटकवल्याने वाईट नजरेशी संबंधित नकारात्मकता दूर होते. तेव्हा एखादी व्यक्ती अन्न खात असते तेव्हा असे अनेक वेळा घडते की अशा परिस्थितीत जर तो जास्त खात असेल तर त्याला थांबवले जाते. असे म्हटले जाते की हे देखील एक प्रकारची वाईट नजर आहे. अशाच परिस्थितीत जेव्हा तुम्ही कोणतीही व्यक्तीला जेवण वाढता तेव्हा प्रत्येक प्लेटमधून थोडेसे अन्न काढा आणि बाजूला ठेवा. तुम्ही या दोषापासून स्वतःचे रक्षणही करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.